तर आता आपण हे नाही का रंधा धबधबा या ठिकाणी आलोय आणि इकडं उतार आलंय खाली रंधा धबधब्याच्या. आणि आता पुढं बघू आता पाणी किती आहे, कारण पूर्ण पाणीच म्हणजे आता आटतच आलंय.
और पानी ज्यादा. हाँ, तो नहीं. आम्ही आलो.
इकडं हॉटेल पण आहेत भरपूर आहेत, म्हणजे कांदा भजी, लिंबू सरबत. आणि इकडं उजव्या बाजूला लहान पोरांना उड्या मारायला, गाडी खेळायला. इथं समोर नाही का मकाचे कणसं सगळं म्हणजे राहते बऱ्यापैकी.
तर आता मित्रांनो आपण रंधा धबधब्याला आलो इथं आणि इथं नाही का तर खाली तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे बोटिंग आहेत, एक चार ते चार बोटी आहेत खाली आणि दोन धबधबे आहेत. इकडं कातळापूरचा समोर धबधबा आहे आणि इकडं आपला जो मेन रंधा फॉल आहे तर वॉटरफॉल तर तो आहे. तर आता होडीचा मालक भेटला एक, तर आता आपण बघू त्याच्याकडून किती इथं भाडं आहे आणि म्हणजे राऊंडचं एका किती घेतात एका माणसाचे.
हॅलो. हॅलो.
तर मग त्याला फोन आलाय, तर मग आता बघू आता त्याच्याच तोंडून आपण ऐकू.
हॅलो.
तर इथं रंधा धबधब्याला बोटिंगचे किती चार्ज घेतले जातात.
हॅलो.
तर जे खाली बोटी आहेत तर तुम्ही कुठं कुठं फिरवतात?
हा, आपण आहे ना इकडे एक पलीकडे धबधबा आहे.
हा.
पहिले इथं आपण काय करतो, कस्टमरला इथून इथं खाली घेतो आणि बोटमध्ये बसून समोरच्या धबधब्याकडे नेतो.
हा, कातळापूरचा ना?
इथं हा कातळापुरता धबधबा म्हणजे ते ओढ्याचं पाणी येतं वरतून.
आणि जो हा, आणि जो आपला भूगोलामध्ये जो धबधबा आहे तर तो रंधा फॉल इकडच्या बाजूला डाव्या साईडला.
तर हा तो रंधा फॉल पलीकडे. हा हा पलीकडे. तर आपण तिथं नेतो, फोटो वगैरे काढायला तिथं थोडं 5 मिनिटं चान्स देतो कस्टमरला. तिथून राऊंड मारून परत असा इथं गोल सर्कल राऊंड आहे, दरी आहे ही. पूर्ण दरीतून राऊंड मारून इथे येतो एकदम या धबधब्याजवळ आणि तिथं पण फोटो वगैरे व्हिडिओ काढू शकतो नाही का. आणि तेवढं केल्याच्या नंतर परत राऊंड मारून इथं आणून सोडतो. पर पर्सन आपण इथं 100 रुपये घेतो. आणि तातोबाला मध्ये बेट आहे एक आयलंड, हा वाल्मिकी ऋषी म्हणून बेट आहे.
हा, वाल्मिकी ऋषींचं बेट आहे.
तर त्या बेटावरती न्यायला मग आम्ही प्रायव्हेट बोट देतो बुवा, जसं कस्टमर कॉम्प्रोमाइज होईल तसं.
तर मग तिकडं जर 10 माणसं असले तर मग तुम्ही किती पैसे घेतात काय?
हा तसं जर मग 10 माणसं असलं म्हणजे त्याच्या मागे 1 तास जायला 1 तास यायला वेळ जातो.
म्हणजे 2 तास लागत आहेत.
हा आणि तिथं परत कस्टमरला आपण गाईडलाईन करतो, तर त्याच्यामध्ये आपण कॉम्प्रोमाइज करून करतो व्यवस्थित.
हा,
पण मग कस्टमर ज्या वेळेस आपल्याला समोरासमोर बुवा कस्टमरनुसार कॉम्प्रोमाइज करून आम्ही रेट ठरवतो.
किती? नाही नाही, पण मग काय रेट आहे बा तिच्या यावर?
3500 पर्यंत घेतो.
3500 ना? आणि बराच एक तासाची रनिंग म्हणजे बराच 15 किलोमीटर, 15 नाही म्हणजे 5-6 किलोमीटर आहे.
3500 रुपये ट्रिप. हा हा, म्हणजे 3500 मध्ये जरी तुमचे 10 जण जरी असले तरी नेतो, 2 जण जरी असले तरी नेतो, तेवढं भाडं भेटल्यावरती. आणि 20 जण असले तरी जास्तीत जास्त 20 जणांपर्यंत 3500 मध्ये आम्ही तिथपर्यंत नेतो.
आणि तुमच्याकडं सेफ्टीसाठी काय आहे तुमच्याकडं?
सेफ्टीसाठी आम्ही बोटमध्ये 2-3 जण प्रत्येक ट्रिपला असतो आणि लाईफ जॅकेट देतो आपण प्रत्येकाला. लाईफ जॅकेटची कॅपॅसिटी प्रति व्यक्ती एक जॅकेटचं 120 kg पर्यंत वेट घ्यायचं कॅपॅसिटी त्याची लाईफ जॅकेटची. तर आपण राऊंड मारून पण तुम्हाला दाखवू शकतो बोट राईड कशी आहे, नाही का? हा, आणि
बरं, धन्यवाद. तर आता चला, आता आपण बोटीतच जाऊ, मग बोलू.
काय झालं,
हा समोर पुढे चालला हा पण एक होडीवाला आहे. तर आता इथं काय आहेत पायऱ्या आहे ती, पण ह्या पायऱ्या नाही ना व्यवस्थित करायला पाहिजे ना आता. बाकी काय नाही, मग जरा पावसाळ्यामध्ये चिघाट होत आहे. मागच्या वेळेस आलो होतो तर मग इथं चिघाट होत आहे, त्याच्यामुळं मग व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे यांनी. तर बघा ह्या 3 बोटी इथं थांबेलात आणि एक बोट तिकडे गेले. मॅडमच्या ज्या मैत्रिणी दोघी जणी तर त्या बसल्या ते. आणि इकडं आपला सचिन भाऊ आहे, तो होडी सोडायचं काम चालू आहे त्याचा. तर हे बघा आता सगळे आता इकडे नाही का सगळं ड्रायव्हरच आहेत, फक्त आता आम्ही 4च जण आहेत इथं बोटीमध्ये. आणि आता आम्हाला 4च जणांना फिरवणार आहेत. हे इकडे सगळे होडीचे ड्रायव्हरच आहेत हे. आणि इकडं पण एक ड्रायव्हर बसला, एकदम निवांत बसलाय गुडघे हात ठेवून.
त्याचं नाव गुरु आहे.
तर मग कस्टमर नाही येतो जरा वाटत आहे नाराज बिराज असेल, पण काय अडचण नाही. हा मग मला यायचं नाही, तर आता मी पण बसणार आहे.
यावाच लागतंय कुठं हॉटेल.
भाऊ ना हँडल मारला एकदम निवांत. आता.
आणि इकडे नाही का धबधब्याकडं आपल्याला जायचे. मग आता आपण बोटीमध्ये <clears throat> बसलोय आणि पूर्ण असं म्हणजे दरीमधूनच आहे पाणी. आणि जिथं आपला भूगोलामध्ये ज्या धबधब्याची नोंद आहे रंधा फॉल, तर त्या रंधा फॉल धबधब्याकडं आता आपण चाललोय बोटीमध्ये. एकदम असं खतरनाक धबधबा आहे. म्हणजे पहिलं आहे ना एकदम खतरनाक धबधबा होता, पण आता या निळवंडे धरणाचं वॉटर, निळवंडे धरणाचं जे बॅकवॉटरचं पाणी आहे ना ते इकडं आल्यामुळं तो धबधबा आहे ना कमी झाला आता. म्हणजे त्याची उंची कमी झाली धबधब्याची, नाही तर लईच उंचावरून पाणी उडायचं. पण मग आता ते का बॅकवॉटरचं पाणी साचल्यामुळं एवढं काय पूर्ण समोर दिसतोय ना तो रंधा धबधबा आहे. खूप मोठा होता म्हणजे, पण मग तो आता या पाण्यामुळं कमी दिसतोय आता जरा.
सरळ धर ना, सरळ कर.
आणि समोर बघा हे दोघं जण जाळा टाकतात खूपच बारीक आहेत.
येतात मासे. येतात.
आणि ते मासे पकडायला इथे येईल तिथे.
देवाला उतरून
तर आता आपला रंधा धबधबा बघून झाला. आता आपण दुसऱ्या धबधब्याकडे आलो. तो जो कातळापूर साईडला धबधबा, हा पण एकदम खतरनाक आहे. म्हणजे पावसाळ्यात नाही, उन्हाळ्यात त्याला पाणी राहत, पण तो पावसाळ्यामध्येच पाणी राहतो. पण बराच मोठा धबधबा आहे हा आणि बऱ्याच ओढ्या तिथे तो धबधबा आहे कातळापूर साईडला. तो पण एकदम खूपच म्हणजे मोठाच आहे तो पण रंधा धबधब्यासारखाच आहे. पण रंधा धबधब्याला पाणी उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यात राहतं, तसं काय या कातळापूरच्या धबधब्याला नाही उन्हाळ्यात पावसाळ्यात पाणी राहतं.
तर आता आपण रंधा धबधबा बघून झालाय आपला आणि आता आपण चाललोय भंडारदऱ्याला स्पिलवे गेट जवळ. तर आता गुहिऱ्या गावाजवळ आहे आपण. आपण आता मॅडम आणि मी आहे पुढच्या स्प्लेंडरवर आणि मॅडमच्या ज्या मैत्रिणी आहेत दोघी जणी, तर त्या पाठीमागं स्कूटीवर आपल्या. ते का आहे नाही का स्पिलवे गेट आहे, म्हणजे इथं पाण्याची भिंत आहे, त्या भिंतीवरून पण पाणी उडून जात आहे. आहे गर्दी, बऱ्यापैकी गर्दी. बसणार आहे ते. आणि होडीचा मालक इकडे आहे. काय नाव तो? उमेश ना? तर हा होडी मालक आहे उमेश. इकडे आता मॅडमच्या मैत्रिणी बस मस्त आहेत होडीमध्ये. कुठं बसा? हा मित्रांनो, हा वडीचा मालक आहे, याचं नाव उमेश इदे आणि याची स्पिलवेला बोट राहते. आता एकदम जोरात म्हणजे मिसरी वस घेतली आणि आता इकडे मॅडम नाही बसणार आणि एकदम जोरात अशी वडी आहे ना, एकदम एकदम जोरात अशी वडीने चालवलं. आणि इकडं प्रल्हाद शिंदे, तो आपला क्लासमेट आहे, तर त्याची बोट आहे इकडं पुढे गेल्यानंतर एकदम मस्तपैकी. हा प्रल्हाद शिंदे, तर तो पण मुतखेलचाच आहे.
आता नाही का भूक लागली होती जरा, तर मग म्हणलं आता चपात्या आणल्या होत्या, मग भजी घेतल्या, वडापाव घेतले होते. तर मग आता बसलो आहे आम्ही चार जण ते बसलो आहे आता खायला वडापाव. तर या मित्रांनो, तुम्ही पण वडापाव खायला.
कसं?
आता हे बघा, मस्त आता शेंगदाण्याची मिरची आहे. इकडं मस्त आता वडा कांदा भजी आणलं ते मस्त आता कांदा भजी खातो. एक नंबर लागत आहे.
व्हिडिओ मधला आउट होतो म्हणजे.
तर आता आपण हे नाही का कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यामधला वसुंधरा फॉल तर या ठिकाणी आलोय आता. तर आता आपण जाणार आहे तर वसुंधरा फॉल बघण्यासाठी. तर हा बघा, हा वसुंधरा फॉल आणि आता आपण चाललोय त्या फॉल बघायसाठी. एकदम पायी पायी रस्त्या खाली दगड गोटे आहे जरा. चाललोय आता हळूहळू. एकदम जंगलातूनच असा रस्ता आहे वसुंधरा फॉलला जाण्यासाठी. तर आता आपण हे नाही का वसुंधरा फॉलच्या जवळच आलोय. हे दोन धबधबे आहेत.
चला शेंगावाले.
तर इकडं समोर पण एक धबधबा आहे, पण त्याच्याकडे नाही आपण जाणार, तो जरा लांब वाटत आहे. मग आता इकडं जाणार आहे आपण. मस्त पूल बनवलाय आणि पाणी पण एकदम भारी आहे.
प्यायला पण चांगलं. नाही, मला असं नाही वाटत.
ते मस्त बनवलंय इकडं. पाणी पण इकडं म्हणजे असं खळखळून जरा असा वाहत आहे. मस्त इकडं हे बनवलंय, संरक्षणासाठी गेट बनवलंय मस्तपैकी.
तर बघा, समोरचा धबधबा दिसतोय ना, तर त्या धबधब्याजवळच आपण जाणार आहे. ऊन समोर नाही, त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाही. मग आपण तिथे गेल्यावरच बघणार आहे. आणि इकडं पाण्यात पण लहान लहान पोरं बघा, इकडं मस्तपैकी पाण्यामध्ये खेळत आहेत. मस्त लईच वातावरण आहे, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इकडं लहान लहान पोरं आहेत नाही का, मस्त असं पाण्यामध्ये उड्या मारून राहिले, ते मस्त खेळत आहेत. ते इकडून आले, ते पोरं आलेत बघून.
साधन तरी जाऊन देते का नाही, काय ना वाटत.
इथून पुढे नाही का तर रस्ता एकदम बारीक आहे, आता छोटा रस्ता आहे. तर आता आपण आहे नाही का चहा पिण्यासाठी इथं हॉटेल सागर या हॉटेलमध्ये नाही का आता चहा आणि पाणी प्यायसाठी थांबलोय. पण इथं एक बॅनर आहे, तर बायकोपेक्षा कडक आणि मेवणीपेक्षा गोड कांदा भजी मिळेल असं एकदम स्पेशल हॉटेल आहे हे. एकदम साधं हॉटेल आहे, पण एकदम भारी, एकदम भारी हॉटेल आहे. तर त्या मावशी आहेत या हॉटेलच्या मालक. तर मस्तपैकी आता नाही का चहा पितोय, एकदम भारी चहा आहे हा, त्या मावशीनेच बनवलाय.
तर आता आपण हे नाही का रतनगडला जाणार आहे. तर आता आपण रतनगडला पोहोचलोय, रतनवाडीला म्हणजे पोहोचलोय. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी रतनवाडीचा हा अमृतेश्वर मंदिर दाखवला होता. मग आज काय त्याची एवढी आपण माहिती सांगणार नाही. तर आता आपण पोहोचलोय रतनगडला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.